हॅलो, हाय, नमस्कार. मी आज कोथिंबीर वडी करायचं ठरवलं आहे. कोथिंबीर खरं म्हणजे आता स्वस्त मिळतात आणि छान हिरवीगार असते, ताजी ताजी कोथिंबीर असते, म्हणून ठरवलं की कोथिंबीर वडी करायची. मग मी आता कोथिंबीर वडी करते, तर त्याच्यासाठी तुम्हाला साहित्य सांगते काय लागते ते. याला लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. डाळीचं पीठ आहे, हे तांदळाचं पीठ आहे, तीळ आहे, ओवा आहे, हळद आहे आणि हे लाल तिखट घेतलं आहे, हिरवी मिरचीचा ठेचा केला आहे मी, तो घेतला आहे आणि मीठ आहे. एवढंच याला साहित्य लागते. बरेच जण मसाला वगैरे याला घालतात, पण मी मसाला नाही घालत याला, मी एवढंच साहित्य वापरते. मी आता तुम्हाला दाखवते हे कसं भिजवायचं आणि कसं करायचं म्हणून कोथिंबीर वडी. हे बघा, आता मी कोथिंबीरना स्वच्छ धुवून घेतली आहे, चिरून घेतली आहे आणि आता ही मी कोथिंबीर घेतली आहे. मी दांड्या अगदी कवळ्या कवळ्या घेतल्यात. जाड दांड्या ते हे असले ना देठं त्याची की मग ते हे होतात, म्हणून अगदी कवळ्या कवळ्याच घेतलेल्या आहे. बघा, हे अगदी कवळ्या कवळ्या घेतलेले आहेत, काही चिरले गेले. आता याच्यामध्ये मी तीळ घालतीये. तीळ भरपूर घालायचे याच्यामध्ये. ओवा घालतीये, हळद घातलं आणि हे लाल तिखट घालतीये. आणि ही मिरची आहे ना खूप तिखट आहे, त्याच्यामुळे हा थोडाच मी ठेचा घातलाय हिरवी मिरचीचा. आपल्या अंदाजाने मीठ घालायचे. आता मी आधी हे सगळं पूर्ण हे मिक्स करून घेते. आता मी याला डाळीचं पीठ घालते. आणि हे तांदळाचं मीठ फार नाही घालत, 2च चमचे घेतले. हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं.
याला पाणी फार सांभाळून घालावं लागते, थोडं जरी हे घातलं, कारण डाळीचं पीठ आहे ना, म्हणजे पाणी जास्त नको व्हायला, प्रमाणातच पाणी टाकायचं याला. थोडं थोडं टाकत राहायचं, आपल्या अंदाजानं घ्यायचं पाणी. हे बघा, मी आता हे भिजवलं आहे पीठ. हे बघा, हा असा गोळा तयार झालाय. याच्यातनं पाणी फार सांभाळून घालावं लागते, थोडं जरी पाणी जास्त मग ते पातळ होते. पातळ झालं ना की मग वड्या त्याच्या व्यवस्थित पडत नाही. म्हणून बघा, आम्ही आता गोळा भिजवलेला आहे. आता हे ताट घेतलंय, आता ताटाला मी सगळं तेल लावते आता हे, की वडीनं चिटकायला नको याला, म्हणून हे सगळं तेल लावते. इकडे मी पाणी उकळायला ठेवलंय, त्याच्यावर मी आता ही चाळणी ठेवली आहे आणि आता हा गोळा आहे ना, हा मी याच्यावर टाकून हे सगळं थापतीये. बघा, आपल्याला जसं पाहिजे ना, किती पातळ पाहिजे किंवा किती जाड पाहिजे त्याप्रमाणे. काही काही खूप पातळ वड्या करतात, माझ्या सर्वसाधारण असतात, फार जाड नाही आणि फार पातळ पण नाही. मग ते कुरकुरीत होत नाही, जास्त जाड केले ना तसे कुरकुरीत होतात, कारण याच्यात आपण तांदळाचं पीठ घातलंय. आणि मी आता हे याच्यावर ठेवते, हे बघा. आणि याच्यावर आता हे झाकण मी ठेवते. आता याला वाफ आली ना की मग वडी तयार आपली. की कोणी वाफवलेला पण तसाच वड्या खाते, कोणी तळून खाते, पण तळल्या ना की ते छान कुरकुरीत होतात. आमच्याकडे तळूनच लागतात. बघू आता हे झाल्यावर तळते मी वड्या आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आता हे आपलं तयार आहे, बघून घ्या. आता ही चाळणी काढते, गॅस बंद केलाय आणि ही चाळणी काढली. आता हे छान असं कडक झालंय, आता याचे छान वड्या पडतील. खूप गरम आहे, थांब.
बघा, याची छान वडी पडली. ताटाला ना आपण हे तेल लावल्यामुळे काही चिटकलेलं नाही आहेत त्या. बघा, छान वड्या पडल्या. ह्या कच्च्या अशा खाल्ल्या ना तरी चालतात किंवा मग तळून खाल्ल्या तर काहीच हरकत नाही. मी आता हे तळतीये. हे बघा, आता मी तळतीये. तेल छान तापलंय.
एकीकडून छान ह्या कुरकुरीत होऊ द्यायच्या, मग पलटायच्या त्या. हे बघा, ह्या तळून घेतल्या मी आता. हे बघा, याचा आवाज पण कसा येतो, अगदी कुरकुरीत आहे ह्या. हे बघा, एकदम छान कुरकुरीत होतात, पटकन ही फोडल्या पण जाते. बघा, छान गरम गरम वाफा निघते, एकदम छान कुरकुरीत झाली आहे वडी. ही वडी तुम्ही आपण वरण भात, भाजी पोळी आणि तोंडी लावायला खाल्ली तरी चालते किंवा सॉस सोबत खाल्ली तरी चालते. ही वडी दुपारची पण चहा सोबत खायला काहीच हरकत नाही, छान लागते. तुम्हाला आवडली असेल माझी रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात नाही आवडतात ते मला सांगा. नमस्कार.